चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की 31 ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर 31 ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल जसा तुमच्या मनातला आहे तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र या ठिकाणी विचारायला लागलाय की 31 ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना या प्रश्नाचं अचूक व सविस्तर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी बघावयास मिळत राहतात. याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुनश्च एकदा विनंती करतो की आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. तर मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये आता 31 ऑगस्ट पर्यंत जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे? देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला चांगल्या गुणवत्तेचा कांदा जो आहे त्याचा शिल्लक साठा कसा आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नक्की आयात निर्यातीचं समीकरण कसं आहे. जर या सर्व प्रश्नांची आपण या ठिकाणी अचूक उत्तरे जाणून घेतली तर आपल्या मनातील जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की 31 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव, तर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर या ठिकाणी आपणास मिळून जाईल. चला तर मग या सर्व प्रश्नासह त्याही प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेऊया. जर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची आपण सर्वांनी दर पातळी या ठिकाणी बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव ईशान्येकडे तर खूप वाढला, 3000च्या वर गेलाय. पूर्वेकडे हाच बाजारभाव 2500 पर्यंत आहे आणि दक्षिणमध्ये केरळ या राज्यामध्ये बाजारभाव 3000च्या वर. म्हणजे ओव्हरऑल जर विचार केला तर भारतामध्ये कांद्याचा बाजारभाव हा फक्त मध्य महाराष्ट्र आणि त्याबरोबर थोडासा पश्चिम भारतामध्ये थोडासा कमी आहे, मध्य भारत आणि पश्चिम भारत म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्याच्या कंडिशनला बाजारभाव हे कमी आहे. सरासरी बाजारभाव सध्या 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. मागणी पुरवठ्याची स्थिती बघितली तर मागच्या 4 ते 5 दिवसापासून पुरवठा थोडा कमी झाला आहे आणि शिल्लक साठा जो आहे तो मात्र चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा एवढा काही विशेष नाहीये, तो कमीच आहे. तर ह्या तीनही गोष्टी आपल्यासाठी जमेच्या आहेत. आयात निर्यातीचं समीकरण जर बघितलं तर बांगलादेशमध्ये अशी स्थिती आली की तिथं आता कोणत्याही क्षणी जी आयात आहे ती सुरू होताना दिसू शकते. म्हणजे आता ज्या काही गोष्टी आपल्या समोर आलेल्या आहेत त्यानुसार कांद्याच्या मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण बदलताना दिसणारे, चित्र पालटणारे आणि कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये 15 ऑगस्ट नंतर गॅप सुरू होणार आहे. आणि हा जो गॅप आहे तो 31 ऑगस्टपर्यंत कांद्याच्या बाजारभावाला हमखास तेजी प्रदान करणार आहे. मग हा जो प्रश्न आहे की 31 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजारभाव, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की 31 ऑगस्टपर्यंत सुरुवातीला कांदा बाजारभाव हा 2000 पार जाईल आणि अनुकूल परिस्थिती आली तर कांदा बाजारभाव 2500 पर्यंत जरी पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्रीचं जे समीकरण आहे ते कसं समजून घ्यावं, तर 2000च्या वर कांदा भाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होईल 100% फायदा.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.